हाय हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तुम्ही ज्याची आतुरतेने वाट बघत होता ते म्हणजे आपले teja vaidehi हो tuzyasathi tuzyasang या मालिकेचा नवीन प्रोमो आपल्यासमोर आला आहे. ही मालिका प्रचंडच आता एका टप्प्यावरती आलेली आहे आणि या मालिकेच्या नवीन प्रोमोनुसार आपल्याला पाहायला मिळतं की teja आणि vaidehi दोघेही देवदर्शनासाठी गेलेले आहेत. परवाच आपण यांचा बी टी एस व्हिडिओ देखील बघितलेला आहे. देवदर्शन झाल्यानंतर teja आणि vaidehi आराम करण्यासाठी खोलीमध्ये येतात, तर ती खोली वेगळ्याच हेतूने सजवून ठेवलेली असते. पुढे तेजाच्या खांद्याला खूप जास्त लागलेलं असतं. त्यावेळेला vaidehi त्याला विचारते, हे तुला काय लागलंय? तर पत्रा लागलाय असं तो सांगतो. मग ती त्याच्या जखमेवर मलम लावून देते. त्यावेळी मात्र तेजाला खूप छान वाटत असतं. तोपर्यंत ती उठायला जाणार तोपर्यंत वरून काहीतरी पडल्यासारखं होतं आणि तिचा पाय घसरतो. त्यांच्या अंगावर गुलाबाच्या पाकळ्यांचा वर्षाव केला जातो. तिचा पाय घसरतो आणि ती पडते आणि ती सरळ तेजाच्या मिठीत जाऊन पडते. ते दोघे एकमेकांकडे असेच बघत असतात. खरंच हा नवीन आलेला प्रोमो प्रचंडच रोमॅन्टिक आहे. teja आणि vaidehi या दोघांच्याही नात्याला नव्याने सुरुवात होतीये का? देवाचा आशीर्वाद घेऊन त्यांच्या या नात्याला नवीन सुरुवात होणार का? vaidehi तेजाला आपला नवरा म्हणून स्वीकारेल का? हे खरंच खूप गोष्टींचा उलगडा होणं अजूनही बाकी आहे. पण सध्या तरी ते दोघंही या सगळ्या गोष्टी खूप मनापासून एन्जॉय करतायत असं दिसतंय. vaidehi नक्की पुढे काय करणार याबाबत सर्व प्रेक्षकांचं लक्ष लागून आहे. तुम्हाला जे काही मंडळी वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच अपडेट्स आणि पोस्ट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन गोड अपडेटसह. तोपर्यंत सर्वांनी स्वतःची काळजी घ्या.